नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत लिंबू आणि मिरचीचं चटपटीत लोणचं. आणि काही खास टिप्स किंवा काही छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही लक्षात घेतल्या तर तुमचं लोणचं 1 वर्ष तर काय 2 वर्ष आरामशीर टिकेल. आणि हो, हे लोणचं 2 वर्षही तुम्ही खाल्लं तर ना तर त्याच्या चवीत काही बदल होईल किंवा त्याच्या कलरमध्ये काही बदल होईल. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ अगदी नीट लक्षपूर्वक बघा. खूप छान असं चटपटीत आणि चवदार आपलं लोणचं होणार आहे. त्याच पद्धतीने ह्या लोणच्याचा रंग बघा, बघता क्षणी खावासा वाटतो की नाही. चला तर मग बघूया मार्केटपेक्षाही जास्त चवदार, ताटाची शोभा वाढविणारे आणि जेवणाची लज्जत वाढवणारं लिंबू आणि मिरचीचं चटपटीत लोणचं कसं बनवायचं ते. लिंबू आणि मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी मी इथे 750 ग्रॅम लिंबू आणि 750 ग्रॅम हिरवी मिरची घेतलेली आहे. 750 ग्रॅम म्हणजे 3 पावशेर लिंबू आणि 3 पावशेर मिरची घेतलेली आहे. सर्वात प्रथम मी लिंबू आणि मिरची स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर कॉटनच्या कपड्याने ती व्यवस्थित पुसून घेतली आणि नंतर पंखेच्या हवेखाली अर्धा तास सुकवून घेतली. आता लिंबू आणि मिरचीचं लोणचं जर आपल्याला बनवायचं असेल तर आपल्याला लिंबू कसे हवे आणि मिरची कशी हवी हे तुम्हाला सांगते. लिंबू घेताना शक्यतो पिवळसर म्हणजे पूर्णपणे परिपक्व झालेले लिंबू घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्याची साल अगदी पातळ म्हणजे कागदी लिंबू जे म्हणतात ना तशातली हवी. त्याचबरोबर लिंबू निवडताना तो असा दाबून बघायचा म्हणजे पूर्ण रसाने भरलेला लिंबू हवा, मध्ये आत असं पोकळ लिंबू नको आहे. बऱ्याच वेळी काय होतं की आत लिंबू खराब असतो ना, तर मग त्यामुळे लोणचं खराब होतं. ही आपली पहिली टीप. त्याचबरोबर मिरची निवडताना मी अशी काळपट हिरवी मिरची घेतलेली आहे. ही कमी तिखट असते आणि लांबसर मिरची आहे. तुम्हाला जर यापेक्षाही कमी तिखट मिरची हवी असेल ना तर ती पोपटी कलरची मिरची असते ना, तिचं बनवलं तरीच चालेल. आणि मिरचीसुद्धा स्वच्छपणे धुवून घेतलेली आहे. ही आपली दुसरी टीप. लिंबू आणि मिरची आपले स्वच्छ झालेले आहेत. तर आता आपण मिरचीची देठं काढून घेऊया. सर्व मिरच्यांचे आपण सर्वात प्रथम देठं काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण सर्व मिरच्यांची देठं काढून घेऊया. त्यानंतर सर्वात प्रथम आपण लिंबू चिरून घेऊया. तर मी एका लिंबूचे 8 फोडी केलेल्या आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही यापेक्षाही बारीक करू शकता किंवा तुम्हाला एका लिंबूच्या 2 किंवा 4च फोडी करायच्या असेल तर तेही चालेल, पण मी इथे 8 फोडी करून घेणार आहे. त्यानंतर जितकं शक्य असेल ना तितक्या लिंबाच्या बिया काढून टाकायच्या.
त्यामुळे काय होईल की लिंबांच्या बियामुळे लोणचं कडवट होतं. तर सगळ्या बिया शक्यतो लिंबाच्या काढून टाकायच्या. ही आपली झाली तिसरी टीप किंवा तिसरी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. अशाच पद्धतीने आपण सर्व लिंबू कापून घेऊया. हे लिंबू मी 8 फोडींमध्ये कट करून घेतलं तर जवळजवळ शक्यतो मला 8 दिवस तरी लागतील हे लोणचं मुरण्यासाठी. पण तुम्ही यापेक्षा बारीक फोडी करत असाल तर तुमचं लोणचं लवकर मुरेल आणि जास्त मोठ्या फोडी करत असाल तर थोडासा उशीर लागेल लोणचं मुरण्यासाठी. अशा पद्धतीने लिंबूच्या आपल्या फोडी झालेल्या आहेत. त्यानंतर आता मिरच्या कट करून घेऊ. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या मिरच्या तुम्ही कट करून घेऊ शकता. तुम्ही गोलाकार करा. मी थोड्याशा अशा तिरकस पद्धतीने मिरच्या कट केलेल्या आहेत. अशा पद्धतीने मिरच्या कट केल्या ना तर लोणच्यात छान दिसतात. पण तुम्हाला हव्या असेल ना तर तुम्ही अगदी उभ्या उभ्या किंवा अशा गोलाकार बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतल्या ना तरी चालेल. आणि अशाच पद्धतीने आपण सर्व मिरच्या कट करून घेऊया. हे बघा, सॉरी खाली पडलं. अशाच पद्धतीने आपण सर्व मिरच्या कट करून घेऊया. आता लिंबू आणि मिरची आपली कट झालेली आहेत. आपण सर्वात प्रथम मसाला बघूया की ह्यासाठी काय मसाला लागतो आणि तो आपण सर्व घरच्या घरी बनवणार आहोत. लिंबू आणि मिरची मिळून आपलं 1.5 किलो लोणचं होणार आहे. तर त्यासाठी मी 75 ग्राम धणे घेतले, 50 ग्राम बडीशोप घेतली, जवळजवळ 100 ते 125 ग्राम मोहरीची डाळ घेतली, त्याबरोबर 2 लसणाच्या मोठ्या कांड्या घेतल्या, 4 चमचे हळद घेतली, त्याचबरोबर 3 चमचे लाल तिखट घेतलं, एक 10 ते 12 मिरी घेतली आणि 5-7 लवंगा घेतल्या. त्याचबरोबर 5 ग्राम मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि इथे जवळजवळ एक मोठी वाटी किंवा 100-125 ग्राम मीठ घेतलेलं आहे. सर्वात प्रथम आपण ह्या मसाल्यांमध्ये थोडासा ओलसरपणा असतो, तर मंद आचेवरती गरम पॅनमध्ये हे मसाले भाजून घेऊ. पण मी एकाच वेळी सगळे मसाले भाजणार नाही आहे. ही आपली चौथी किंवा खास टीप लक्षात घ्या. सर्वात प्रथम मी लवंग आणि मिरे भाजून घेतले, म्हणजे अगदी एखादा मिनिटभरच ते भाजायचे, त्यातला फक्त ओलसरपणा जाईपर्यंत. त्यानंतर बडीसोप आणि धणे भाजून घेऊया, कारण प्रत्येक मसाला भाजण्यासाठी वेळ वेगवेगळा लागतो, प्रत्येक मसाला आपला आपला टाईम घेत असतो. त्यामुळे आता बडीसोप आणि धणे थोडेसे गरम झाले की त्यानंतर त्यात मेथी टाकूया. मेथी आपल्याला जास्त भाजायची नाही, मेथी जास्त भाजली तर तिला कडवटपणा उतरतो आणि तो आपल्या लोणच्यात उतरेल, त्यामुळे मेथी अगदी सर्वात शेवटी टाकायची.
आता धणे आणि बडीसोपचा छान मंद मंद असा सुवास सुटलेला आहे, तर गॅस बंद करूया आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर बंद गॅसवरतीच पण पॅन गरम आहे, तर त्या पॅनमध्ये आपण मोहरीची डाळ टाकून घेऊया आणि मोहरीची डाळ 20 ते 25 सेकंद भाजल्यानंतर त्यात आपण मीठ टाकून घेऊया आणि मोहरीची डाळ आणि मीठसुद्धा आपण 30 ते 40 सेकंद भाजून घेऊया, म्हणजे त्यातही थोडासा ओलसरपणा असेल ना तर तो निघून जाईल. आपले सर्व मसाले व्यवस्थित भाजून झाले. आता कापलेली लिंबू आणि मिरची एकत्र करून घेऊया आणि मी 2 लिंबू साईडला काढून ठेवले होते. आता ह्या लिंबूचा रस आपण लिंबू आणि मिरचीमध्ये पिळून घेऊया, त्यामुळे लोणच्याची चव जास्तच वाढेल, लोणचं अजून जास्त चटपटीत लागेल. तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही पिळलं तरी चालेल, पण मला असं लिंबू पिळलेलं लोणचं खूपच आवडतं. इकडे आपले मसालेही थंड झाले, तर एक मिक्सरचं जार घेऊया. मिक्सरचं जार कोरडं हवं, त्यात आपण सर्वात प्रथम धणे आणि बडीसोप टाकून घेऊ, त्यानंतर लवंग आणि मिरे टाकून घेऊ आणि ह्याचं एक जाडसर वाटण तयार करून घेऊ. तसंच लोणचं म्हटलं ना तर हिंग आलाच, तर मी इथे खडा हिंग घेतलेला आहे, पण हा 5 ग्राम हिंग आहे. तर मी याचे 2 तुकडे करून यातला अर्धा हिंग बाजूला काढते, कारण खड्या हिंगामध्ये फ्लेवर खूप जास्त असतो आणि हिंगाशिवाय लोणच्याला मजा नाही. तर हा हिंग आपण आता कुटून घेऊया. आता सर्व मसाल्यांची तयारी आपली परिपूर्ण झालेली आहे. पण सर्वात प्रथम ज्या बरणीत आपल्याला लोणचं टाकायचं आहे ती पहिले स्टरलाइज करून घेणं जास्त गरजेचं आहे. तर त्यासाठी बरणी स्वच्छ धुवून घ्यायची, मग ती प्लास्टिकची असो, काचेची असो किंवा चिनी मातीची असो. ती स्वच्छ धुवून घेतली की त्यानंतर उन्हात 1 तास सुकवायची. पण अजून एक पद्धत आहे की जिने आपली बरणी स्टरलाइट होऊ शकते, तर ते म्हणजे गरम तव्यावरती आपण जो लसूण लोणच्यासाठी घेतला होता ना त्याच्यावरची सालं घेतलेली आहे, ती सालं टाकायची, त्यात थोडासा हिंग टाकायचा आणि थोडंसं तेल टाकायचं आणि त्यातनं वाफ निघाली की जी पण बरणी असेल, मी तर चिनी मातीची घेतलेली आहे, तुमची काचेची असेल किंवा प्लास्टिकची असेल, तव्यावर न टेकवता लसूण, तेल आणि हिंगामुळे जो धूर निघणार आहे ना त्या धुरावरती बरणी उपडी ठेवायची, त्यामुळे तो धूर पूर्ण बरणीत जातो. एक तर त्यामुळे बरणी स्टरलाइज तर होतेच होते, पण आपल्या लोणच्याला छान असा स्मोकी फ्लेवरसुद्धा येतो, त्यामुळे लोणचं बराच काळ व्यवस्थित टिकतं.
माझ्या तोंडातनं तव्यावरती उपडी ठेवा असं आलं होतं, पण जर तुमची प्लास्टिकची किंवा कच्च्या काचेची बरणी असेल ना तर ती फुटून जाईल. तर ती उपडी न ठेवता उपडी अशी धरायची, त्यामुळे त्यात पूर्णपणे धूर जाईल आणि जोवर तो धूर संपत नाही ना तोवर हातानेच तव्यापासून अगदी 2 इंच वरती अशी हातानेच धरायची आणि पूर्ण धूर त्या बरणीत सामावून घ्यायचा. त्यामुळे एक तर बरणी पण स्टरलाइज होईल आणि लोणच्याला पण छान असा स्मोकी फ्लेवर येईल आणि बरणीसुद्धा आपली फुटणार नाही. आता लोणच्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये जवळजवळ 125 ग्राम तेल घेतलेलं आहे. 1.5 किलो लोणच्यासाठी मी 125 ग्राम तेल घेतलं आणि ह्या तेलातनं धूर निघेपर्यंत मी तेल गरम करून घेणार आहेत. आणि मी इथे शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. लोणचं म्हटलं ना तर एक तर सरसोचं तेल किंवा शेंगदाण्याच्या तेलामध्ये छान लागतं. बरेच लोक आजकाल रिफाईंड ऑइलमध्ये करतात, पण जसजसं लोणचं जुनं होतं ना तर रिफाईंड ऑइलमुळे लोणच्याची चव बदलते. त्यामुळे एक तर सरसोचं तेल वापरा किंवा शेंगदाण्याचं तेल वापरा. आता धूर निघाल्यानंतर गॅस बंद करूया आणि तेल थोडंसं थंड करून घेऊया. तेल थोडंसं मीडियम थंड झालं की त्यात आपण पहिले सर्वात प्रथम हिंग टाकून बघू. जर थोडेसे बुडबुडे निघाले की त्यात संपूर्ण हिंग टाकू. त्यानंतर आपण यात लसूण टाकूया. लसूण ओलसर आहे त्यामुळे थोड्याशा कोमट तेलात टाकला ना तर तो व्यवस्थित तळूनही निघेल आणि त्यातलं संपूर्ण पाणी किंवा मॉइश्चर निघून जाईल. अगदी एखादा मिनिट व्यवस्थित परतून घेतलं की त्यात आपण सर्वात प्रथम मोहरी आणि मीठ टाकून घेऊ. म्हणजे मोहरीसुद्धा गरम तेलात थोडीशी परतून निघेल. आपलं तेल आता फारसं गरम नाही आहे, आपण पहिले थंड करून घेतलं होतं ते तेल, म्हणजे अगदी कोमट तेल असं म्हटलं तरी चालेल. त्यानंतर यात टाकूया लाल मिरची पावडर आणि हळद. आणि त्यानंतर जो जाडसर मसाला आपण कुटून घेतलेला होता किंवा मिक्सरमध्ये दळून घेतलेला होता तो टाकून घेऊया. आणि हे सर्व मसाले अगदी व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेऊ. मसाले तेलामध्ये व्यवस्थित एकत्रित झाले की हा मसाला थंड होण्यासाठी 1 ते 1.5 तास आपण फॅनखाली ठेवून देऊया. हे बघा, मसाले थंड झालेला आहे आणि त्याचा कलर किती अप्रतिम आलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. खूपच छान आपल्या मसाल्याला कलर आलेला आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून देऊया आणि अजून अर्धा तास आपण मसाला व्यवस्थित थंड करून घेऊ. मसाला आपला संपूर्णपणे थंड झालेला आहे, म्हणजे जवळजवळ 2 तास थंड झालेला आहे. आता लोणचं करण्यासाठी घेऊ तर सर्वात प्रथम लिंबू आणि मिरची घेऊया. लिंबू आणि मिरची व्यवस्थित एकत्र करून घेऊ.
आणि त्यात हा संपूर्ण मसाला आता ओतून घेऊया. मसाला ओतल्यानंतर तो संपूर्ण मसाला लिंबूच्या प्रत्येक फोडीला आणि मिरचीला लागला पाहिजे अशा पद्धतीने आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आहे की नाही साध्या सोप्या पद्धतीने लिंबू मिरचीचं लोणचं, आणि तेही अगदी झटपट. लिंबू मिरची आणि मसाला व्यवस्थित एकत्र झाला की ज्या बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचा आहे ना त्या बरणीत आपण आता लोणचं भरून ठेवूया. आणि लोणच्याचा कलर बघा किती अप्रतिम आलेला आहे. अगदी जवळून दाखवते झूम करून, बघता क्षणी खावंसं वाटतं. आता सर्वात महत्त्वाची आणि शेवटची टीप, तुम्हाला जेवढं हवं आहे ना तेवढं लोणचं दुसऱ्या बरणीत काढून घ्यायचं आणि हे लोणचं व्यवस्थित झाकून ठेवायचं. लोणचं काढताना चमचा अजिबात ओला नको, व्यवस्थित तो कॉटनच्या कपड्याने कोरडा करून घ्यायचा आणि त्यानंतरच लोणचं काढायचं. मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं की लिंबू निवडायचे, मिरची निवडायची, त्यानंतर मसाले वेगवेगळे भाजायचे आणि लोणचं कसं बनवायचं किंवा लोणचं कसं घ्यायचं, ह्या पद्धतीने जर तुम्ही लोणचं व्यवस्थित घेतलं तर तुमचं लोणचं वर्षानुवर्ष टिकेल, तेही बिना खराब झाल्याचं आणि बिना बुरशी लागल्याचं. त्याचा रंगही बदलणार नाही आणि चवही तशीच लागेल. तुम्ही अशा पद्धतीने लोणचं नक्कीच करून बघा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या चटपटीत रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.